नमस्कार, Max Maharashtra मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी बोलणार आहे शबरीमाला मंदिरातल्या महिला प्रवेशाविषयी चाललेल्या आंदोलनाबद्दल. सुरुवातीलाच मला दोन महिलांचं मनपूर्वक अभिनंदन करायचं आहे. या महिलांची नावं आहेत, पहिलीचं नाव आहे कनकदुर्गा आणि दुसरीचं नाव आहे बिंदू अम्मिनी. या दोन महिलांनी इतिहास घडवला आहे. बुधवारी दोन जानेवारी दोन हजार एकोणीसला म्हणजे नव्या वर्षाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे पावणे चार वाजता या कनकदुर्गा आणि बिंदू या दोन महिलांनी शबरीमाला मंदिरातल्या गाभाऱ्यात प्रवेश केला आणि इतिहास घडवला. आपल्याला माहिती असेल, शबरीमाला मंदिरामध्ये मासिक पाळी येणाऱ्या महिलांना प्रवेशबंदी आहे गेली अनेक वर्ष. परंपरेच्या नावाखाली, रूढीच्या नावाखाली हे केलं जात आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की ही बंदी अत्यंत चुकीची आहे, ही नवी अस्पृश्यता आहे, हे घटनाविरोधी आहे. तेव्हापासून केरळमध्ये आंदोलन चाललेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला संघ परिवार, भारतीय जनता पक्षाचे लोक विरोध करतायत. त्यांचं असं म्हणणं आहे की हिंदू समाजाचं प्रतिनिधित्व आम्हीच करतो, त्यामुळे आम्हालाच त्यांच्याविषयी, त्यांच्याबद्दल, त्यांच्या प्रथांबद्दल, परंपरांबद्दल बोलण्याचा अधिकार आहे. मात्र गेल्या तीन महिन्यात सतरा महिलांनी मंदिरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. परंपरावाद्यांच्या, रूढिनिष्ठांच्या विरोधामुळे या महिलांचे प्रयत्न अयशस्वी झाले. चोवीस डिसेंबरला कनकदुर्गा आणि बिंदू अम्मिनी या दोघींनीही पहिला प्रयत्न केला होता, त्यात त्या अयशस्वी ठरल्या. मात्र दोन जानेवारीला त्यांचा प्रयत्न यशस्वी झाला. कोण आहेत या बिंदू अम्मिनी आणि कनकदुर्गा? केरळमधल्या या चाळीशीच्या दोन महिला आहेत. त्यापैकी बिंदू ही दलित समाजातली आहे आणि आपल्या कॉलेजच्या आयुष्यापासून डाव्या विद्यार्थी चळवळीशी संबंधित आहे. ती कायद्याची विद्यार्थिनी आहे आणि सध्या कन्नूर युनिव्हर्सिटीमध्ये ती कायदा हा विषय शिकवते. दुसरी जी कनकदुर्गा आहे ही केरळमधल्या उच्चवर्णीय अशा नायर समाजातली आहे. तिला सुद्धा मंदिरात जाण्याची इच्छा होती. या दोघींचा संपर्क फेसबुकवरून झाला आणि दोघींनी ठरवलं की आपण मंदिरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करायचा. अर्थातच पोलिसांनी त्यांना संरक्षण दिलं. ज्या ज्या महिलेला मंदिरात प्रवेश करायचा आहे त्या त्या महिलेला आपण संरक्षण देऊ असं केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी आधीच जाहीर केलेलं आहे. या पोलिसांच्या प्रयत्नामध्ये रासव संघाचे, संघ परिवाराचे आणि भाजपचे लोक पायथ्याशी उभं राहून अडथळे आणत होते, महिलांना आत जाऊ देत नव्हते. त्यांनी मोठा दंगा माजवला होता, त्यांनी गुंडगिरी चालवली होती, दगडफेक केली होती. मात्र या सगळ्यावर मात करून कनकदुर्गा आणि बिंदू मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन पोहोचलाय. अडीच वाजता त्यांनी डोंगर चढायला सुरुवात केली. साडेतीन वाजता त्या मंदिरात पोहोचल्या आणि बरोबर पावणे चार वाजता त्यांनी गाभाऱ्यात प्रवेश केला. त्यांच्या बरोबर असलेल्या कोणत्याही भक्तांनी त्यांना विरोध केला नाही. मात्र धक्कादायक आणि लाजिरवाणी गोष्ट म्हणजे यांच्या प्रवेशानंतर मंदिरातल्या पुजाऱ्यांनी हा सगळा जो गाभारा आहे त्याचं शुद्धीकरण केलं, तो धुवून काढला, कारण म्हणे त्याला विटाळ झालेला आहे. मंदिरातल्या पुजाऱ्याचं हे कृत्य ब्राह्मण्याचं लक्षण आहे. ब्राह्मणी प्रवृत्ती काय असते, तिचा राक्षसी चेहरा कसा आहे हे आपण इतिहासात वारंवार पाहिलेलं आहे. शबरीमाला मंदिरातल्या पुराज पुजाऱ्याचं हे कृत्य ब्राह्मणी वृत्तीचं तर प्रतीक आहेच, पण त्याही पेक्षा ते महिला विरोधी आहे, माणुसकी मानवता विरोधी आहे आणि भारतीय घटनेच्या विरोधात सुद्धा आहे. अशा प्रकारे कोणत्याही भारतीय नागरिकाच्या प्रवेशाने एखादा गाभारा बाटू शकत नाही, अशुद्ध होऊ शकत नाही, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे मंदिराच्या पुजाऱ्याचं कृत्य ही केवळ सुप्रीम कोर्टाची अवहेलना नाही, सुप्रीम कोर्टाचा अपमान नाही, तर तो भारतीय घटनेचा सुद्धा अपमान आहे. म्हणून मंदिराच्या या पुजाऱ्याविरुद्ध कारवाई करायला पाहिजे अशी मागणी केरळमधल्या लेखक आणि विचारवंतांच्या संघटनेने केलेली आहे. त्यांनी या दोन महिलांच्या मंदिर प्रवेशाला पाठिंबा दिलेला आहे. एक प्रकारे या महिलांनी मोठं काम केलेलं आहे. या महिलांचं हे पाऊल त्यांची हिंमत क्रांतिकारक परिवर्तनवादी म्हणायला हवी. याचं कारण त्यांच्या या धाडसामुळे इतर अनेक महिलांना धाडसाचा हा मार्ग खुला झाला आहे. या दोन महिलांनी प्रवेश केल्यानंतर आज श्रीलंकेतल्या एका महिलेने या मंदिरात प्रवेश केला. यापुढे ज्या ज्या महिलांची इच्छा आहे त्या त्या महिला इथे मंदिरात प्रवेश करायचा प्रयत्न करतील आणि हळूहळू रूढीवाद्यांचा, सनातन्यांचा, कर्मठ लोकांचा विरोध कोसळून पडेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. मात्र केरळच्या मंदिर मंदिराच्या पुजाऱ्यांनी जे शुद्धीकरण केलं त्या शुद्धीकरणाचा धक्का बसण्याचं काही कारण नाही. मी आधी म्हटल्याप्रमाणे ब्राह्मणी प्रवृत्तींचा हा थयाट आहे, ब्राह्मणी प्रवृत्तींचा हा विकृत चेहरा आहे आणि तो आपल्याला आज पहिल्यांदा दिसलेला नाहीये. तुम्हाला आठवत असेल वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला महाडच्या चवदार तळ्यामध्ये बाबासाहेबांनी सत्याग्रह केला होता. या चवदार तळ्याचं पाणी घ्यायला दलितांना बंदी होती, त्याविरुद्ध बाबासाहेबांनी आवाज उठवला होता आणि पाण्यावर सर्वांचा अधिकार आहे, समान अधिकार आहे, दलितांना अशा प्रकारची बंदी असू शकत नाही, अशी अस्पृश्यता समाज बाळगू शकत नाही असं म्हणून बाबासाहेबांनी हा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. या सत्याग्रहानंतर सुद्धा महाडमधल्या कर्मठांनी, महाडमधल्या सनातन्यांनी गोमूत्र शिंपडून आणि अनेक धार्मिक विधी करून या चवदार तळ्याचं शुद्धीकरण केलं होतं. हा इतिहास विसरता येणार नाही. एकोणीसशे अठ्ठावीस नंतर एकोणीसशे तीस साली दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी बाबा बाबासाहेबांनी नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह केला. हा सत्याग्रह पाच वर्ष आणि अकरा महिने चालला, तरी सुद्धा दलितांना इथल्या मंदिराचे दरवाजे उघडले नाही, ते लक्षात घ्या. हा सत्याग्रह इतका तीव्र होता पण इतका शांततामय होता की मंदिराला मंदिरातल्या पुजाऱ्यांपेक्षा मंदिराला सम मंदिराला समर्थन देणाऱ्या आणि मंदिर प्रवेशाला विरोध करणाऱ्या सनातनांपेक्षा प्रवेश मागणाऱ्या दलितांची संख्या अधिक असून सुद्धा दलितांच्या बाजूने कोणताही हिंसाचार झाला नाही. उलट सनातनांनी बाबासाहेबांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये बाबासाहेब जखमी झाले, तरी सुद्धा त्यांनी आपल्या अनुयायांना संपूर्ण शांततेचं आवाहन केलं. पाच वर्ष अकरा महिने उलटल्यावर मंदिर प्रवेश होत नाही असं पाहून बाबासाहेबांनी हा सत्याग्रह मागे घेण्याचा निर्णय घेतला. पण त्याच वेळी त्यांच्यामध्ये हिंदू धर्मातले या रानटी प्रथांबद्दल एक तिडीक उठली आणि मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी त्यांनी घोषणा केली. बाबासाहेबांच्या मनातले धर्म परिवर्तनाचे विचार त्या काळापासून एकोणीसशे पस्तीस सालपासून सुरू झाले. प्रत्यक्ष धर्म परिवर्तन एकवीस वर्षांनी त्यानंतर झालं, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पन साली धर्म परिवर्तन करून बौद्ध धर्मात प्रवेश केला. मी हे अशासाठी सांगतोय की सनातनी समाजाचा विरोध झाल्यामुळे कशा प्रकारे बंडखोरी झाली, कशा प्रकारे क्रांतिकार्य झालं, कशा प्रकारे परिवर्तन झालं हे आपल्याला समजायला पाहिजे. आज केरळमधल्या शबरीमाला मंदिरामध्ये प्रवेश करणाऱ्या कनकदुर्गा आणि बिंदू या दोन महिला सामान्य असतील, पण त्यांनी असामान्य काम केलेलं आहे. हे काम उद्या इतिहासात नोंदलं जाईल. जसं सावित्रीबाई फुलेंनी मुलींसाठी शाळा काढून एक ऐतिहासिक काम केलं होतं, तसंच हे मंदिर प्रवेशाचं काम सुद्धा ऐतिहासिक आहे. कोणीतरी सुरुवात करावी लागते. या दोन महिलांच्या आधी सतरा महिलांनी मी सांगितल्याप्रमाणे प्रवेशाचा प्रयत्न केला होता, पण तो अयशस्वी झाला होता. या महिलांनी मात्र त्यामध्ये यश मिळवल्याचं आपल्याला दिसत आहे. मित्रो, मी एकोणीसशे सत्तावीस आणि एकोणीसशे तीस सालातली उदाहरण दिली, पण अगदी दोन वर्षापूर्वी तुम्हाला आठवत असेल दोन हजार सोळा साली महाराष्ट्रामध्ये शनी शिंगणा शिंगणापूरमध्ये मंदिर प्रवेशासाठी मोठा संघर्ष झाला होता. चाळीस दिन चाळीस दिवस हा तणाव जो आहे तो कायम होता, संघर्ष झाला. तिथे मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये एक महिला गेली. ती कशी गेली, तिला कोणी पाठवलं, ही महिला विचारपूर्वक गेली का, हे अजून स्पष्ट झालेलं नाही. पण एक महिला शनी शिंगणापूरच्या गाभाऱ्यामध्ये शिकली शिरली. ज्या मंदिरामध्ये अनेक वर्ष महिलांना बंदी होती तिथे जी शिरली आणि हाहाकार माजला. या महिलेच्या, या अनामिक महिलेच्या, कारण आजपर्यंत तिचं नाव उघड झालेलं नाही, या अनामिक महिलेच्या प्रवेशानंतर मी म्हटल्याप्रमाणे एकच गोंधळ झाला आणि जसे शबरीमालाचे पुजारी आज ते मंदिर धुवून काढतायत, तसंच शनी शिंगणापूरच्या पुजाऱ्यांनी सुद्धा मंदिराचा गाभारा धुवून काढला होता, तिथे शुद्धीकरण करण्याचा प्रयत्न केला होता. पण तरी सुद्धा शनी शिंगणापूरचं हे आंदोलन थांबलं नाही. तिथे तृप्ती देसाईंनी धडक मारली, त्यांना अटक झाली. मात्र महाराष्ट्र सरकारला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना महिलांचा हा अधिकार मान्य करावा लागला. मी हे अशासाठी सांगतोय की महाराष्ट्रात सुद्धा दोन हजार चौदा पासून भाजपचं सरकार आहे. तिथे भाजपचे मुख्यमंत्री मंदिरातल्या महिलांच्या प्रवेशाला पाठिंबा देत आहेत आणि केरळमध्ये मात्र विरोधी पक्ष असणारा भाजप या मंदिर प्रवेशाला विरोध करतोय. याला काय म्हणायचं? याला सोयीस्कर राजकारण म्हणायचं की संधी साधू म्हणपणा म्हणायचा, हे तुम्हीच ठरवा. मात्र महाराष्ट्रातला फरक हा आहे की महाराष्ट्रामध्ये अशा बुरसटलेल्या प्रथा अजूनही काही ठिकाणी चालू असल्या तरी सार्वजनिक पातळीवर प्रबोधनाची परंपरा आहे. त्यामुळे शनी शिंगणापूरच्या मंदिरात सुद्धा महिलांच्या प्रवेशाला महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांसकट सर्व राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला होता. शनी शिंगणापूरचं विश्वस्त मंडळ हे त्यावेळेला राष्ट्रवादी congress च्या ताब्यात होतं. सुरुवातीला विश्वस्त मंडळाने विरोध केला, मात्र नंतर या विश्वस्त मंडळाने दोन महिला निवडल्या आणि ही प्रक्रिया सोपी होईल असं पाहिलं. महाराष्ट्रातल्या वारकरी परंपरेतल्या नेत्यांनी सुद्धा यामध्ये संवादाची भूमिका पार पाडली. तृप्ती देसाई यांनी त्यानंतर नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिरात जाऊन आणि कोल्हापूरला महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन सुद्धा प्रवेशाचा प्रयत्न केला. एकूण स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्ष झाली तरी सुद्धा काही मंदिरांमध्ये, काही मशिदींमध्ये, काही चर्चमध्ये महिलांना प्रवेश नाही, ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि ज्या ज्या महिला याच्यासाठी आग्रह धरतात, यासाठी आंदोलन करतात, यासाठी धोका पत्करतात, त्या सर्वांना पाठिंबा देणं हे समतानिष्ठ समाजावर विश्वास ठेवणाऱ्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. तुम्हाला माहिती असेल, तुमच्या लक्षात असेल की शनी शिंगणापूरचा हा प्रकार घडल्यानंतर ताबडतोबीने हाजी अली दर्ग्याचा प्रश्न सुद्धा उपस्थित झाला होता. हाजी अली दर्ग्याच्या मजारवर जायला महिलांना बंदी होती. त्या त्याविरुद्ध आवाज उठवला, मुस्लिम संघटनांनी आवाज उठवला, पुरोगामी संघटनांनी त्यांना पाठिंबा दिला. त्यानंतर तिथे सत्याग्रह झाला. या या दर्ग्याच्या ट्रस्टींनी त्याला विरोध केला. प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. मात्र सुप्रीम कोर्टाने हा दर्गा प्रवेशाला खुला केल्यानंतर ट्रस्टींनी तो निर्णय मान्य केला आणि आज या मंदिरामध्ये, या माफ करा, या दर्ग्यावर महिला जाऊ शकतायत. त्याला कुणाचाही विरोध नाही, ट्रस्टींचा विरोध नाही, सनातनी मुसलमानांचा विरोध नाही. सुप्रीम कोर्टाचा निर्णय सर्वांनी मान्य केलाय. एरवी मुस्लिम समाजावर आपण टीका करतो, त्यांना परंपरावादी म्हणतो, त्यांना मागासलेले म्हणतो, पण मुस्लिम समाजाच्याच एका ट्रस्टनी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय शांतपणे मान्य केला. शबरीमालाबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय संघ परिवार मान्य करायला मात्र तयार दिसत नाही. मी हे एवढं सविस्तरपणे अशासाठी सांगतोय की केरळमध्ये गेल्या तीन महिन्यात जे घडलंय, जो हिंसाचार झालाय, जी दादागिरी झाली, जी गुंडगिरी झाली आहे, ती अत्यंत लाजीरवाणी आहे. आणि या गुंडगिरीच्या अग्रभागी भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवार आहे, याविषयी आता काही शंका राहिलेली नाहीये. संघ परिवार असं म्हणतो की हे सगळ्या सश्रद्ध हिंदूंचं आंदोलन आहे, यामध्ये काही अर्थ नाही. एकतर संघ परिवार सर्व हिंदूंचं प्रतिनिधित्व करत नाही. अनेक हिंदू असे बाहेर आहेत जे सश्रद्ध आहेत, पण ज्यांना मंदिरामधला किंवा धार्मिक प्रथातला हा भेदाभाव भेद मान्य नाही. पुरुषांबरोबर महिलांनाही समान स्थान मिळालं पाहिजे हे धर्म मानणाऱ्या अनेकांचं मत आहे. त्यामुळे संघ परिवार जे म्हणतो तेच हिंदूंचं मत असं ग्राह्य धरायला काही अर्थ नाही. मला हे अशासाठी सांगायचं आहे की संघ परिवाराने हे आंदोलन सुरू केलं सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर, तर पण त्यापूर्वी सतरा वर्ष ही जी याचिका होती शबरीमाला मंदिराबद्दलची ती सुप्रीम कोर्टात प्रलंबित होती. अनेक तारखा पडल्या आणि सतरा वर्षानंतर सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिला. ज्यांनी ही याचिका केली त्या त्यातली एक संस्था जी आहे ती संघ परिवाराशी संबंधित आहे. जोपर्यंत मामला प्रलंबित होता तोपर्यंत संघ परिवारातल्या कुणीही त्याबद्दल बोललं नाही, त्यावर आवाज उठवला नाही, त्याला समर्थन दिलं नाही, त्याला विरोध केला नाही. मात्र सुप्रीम कोर्टाचा निर्णय सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा परंपरेविरुद्ध, रूढीविरुद्ध गेल्यावर मात्र संघ परिवार आणि भारतीय जनता पक्षाचे लोक हे रस्त्यावर उतरले. यामागे धर्म नाही, यामागे शबरीमालाच्या अय्यप्पाची भक्ती नाही, यामध्ये निव्वळ राजकारण आहे. आणि हेच राजकारण श्रद्धेचं राजकारण, भक्तीचं राजकारण, हिंदुत्वाचं राजकारण, धर्माचं राजकारण संघ परिवाराने अयोध्येमध्ये राम मंदिराच्या बाबतीमध्ये केलेलं आहे. हे श्रद्धेचं राजकारण करत सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी संघ परिवारातले कारसेवक अयोध्येत पोचले आणि त्यांनी बाबरी मशिदीचा विध्वंस केला. हा इतिहास आपल्याला माहिती आहे. जे अयोध्येतलं झालं तेच आपण भारतात इतरत्र करू शकतो अशी संघ परिवाराची भावना आहे. केरळमध्ये संघ परिवाराचं काम जरी असलं तरी राजकारणामध्ये केरळच्या संघ परिवाराला फारसं स्थान नाही.
या निमित्ताने ते स्थान मिळेल, हिंदू मतांचं ध्रुवीकरण होईल आणि अधिकाधिक हिंदू मतं आपल्या बाजूला येतील असं संघ परिवार आणि भाजपला वाटतंय. म्हणून गेले तीन महिने मंदिरातल्या महिलांच्या प्रवेशाला विरोध करण्याचं आंदोलन आणि त्या त्यावर गुंडगिरी करण्याचं करण्याचे प्रकार त्यांनी चालू ठेवलेले आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी अशी की भारतीय जनता पक्षाचे लोक हे आंदोलन करत असताना दुसऱ्या बाजूला congress चे लोक मात्र केवळ ढोंगीपणा, दुटप्पीपणा करतायत. केरळमधल्या विजयन सरकारने सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या बाजूने ठाम भूमिका घेतलेली आहे. मुख्यमंत्री पिनरई विजयन यांनी आपल्या अनेक भाषणामधून केरळची प्रबोधनाची परंपरा ठामपणे मांडली आहे आणि सबरीमालातल्या महिलांच्या प्रवेशाला आपला पाठिंबा आहे हे त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. congress ने मात्र अशी भूमिका घेतलेली नाही. दिल्लीत राहुल गांधी असं म्हणतात की आम्हाला आमचा समतेच्या चळवळीला पाठिंबा आहे, महिला सशक्तीकरणाला आमचा पाठिंबा आहे. मात्र केरळचे congress चे नेते भारतीय जनता पक्षासारखीच भूमिका मांडतात आणि सम समतेपेक्षा, घटनेतल्या तत्वापेक्षा परंपरा रूढी मोठ्या आहेत असं म्हणतात आणि महिलांच्या मंदिर प्रवेशाला विरोध करतात. याला ढोंगबाजी म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? केरळचे सुविद्य इंग्रजीचे प्रकांड पंडित असलेले congress चे खासदार शशी थरूर यांनी या दोन महिलांनी परवा प्रवेश केल्यानंतर म्हटलंय, हे अननेसेसरी प्र प्रोव्होकेशन आहे. या प्रक्षोभाची, अशा प्रकारे प्रक्षोभ पसरवण्याची गरज नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे. शशी थरूर यांना यांचा अभ्यास मोठा आहे, ते जगभर फिरलेले आहेत, ते युनायटेड नेशन्समध्ये सुद्धा होते. मला त्यांना विचारायचं आहे, हे जर अशा प्रकारे मंदिर प्रवेशाचं धाडस महिलांनी करणं हे जर अननेसेसरी प्रोव्होकेशन असेल तर डॉक्टर राजाराम मोहन राय यांनी सती प्रथेविरुद्ध जी मोहीम चालवली ते सुद्धा अननेसेसरी प्रोव्होकेशन होतं का? ज्योतिराव आणि ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी महिलांची शाळा काढली, हे सुद्धा अननेसेसरी प्रोव्होकेशन होतं का? कुठची प्रथा बदलायची असेल, परंपरा बदलायची असेल, परंपरेला आव्हान द्यायचं असेल, नवा समाज घडवायचा असेल तर अशा प्रकारचं प्रोव्होकेशन, अशा प्रकारचा प्रक्षोभ, अशा प्रकारचा दणका, अशा प्रकारचा धक्का हा आवश्यक ठरतो. शशी थरूर यांनी हे विसरता कामा नये, कारण दिल्लीत गेल्यावर जे पुरोगामी म्हणून वावरतात, पुरोगामीपणाचा मुखवटा घालतात, ते आपल्या मतदारसंघात आपल्या गावात गेल्यानंतर धार्मिक बनतात, असा प्रकार आहे. राहुल गांधींना या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. तुमची भूमिका काय आहे?
congress ची अलीकडच्या काळात हिंदू धर्माविषयी, इतर धर्मांविषयी भूमिका अत्यंत दुटप्पी राहिलेली आहे. त्यामुळे महिलांच्या प्रवेशाला तुमचा पाठिंबा आहे की नाही? राहुल गांधी पक्षाचे अध्यक्ष आहेत, सर्वोच्च नेते आहेत. केरळमधले नेते जरी म्हणत असले तरी घट घटनेच्या संरक्षणासाठी आणि भविष्याकडे नजर ठेवून त्यांनी त्या नेत्यांना आपलं मत बदलायला भाग पाडलं पाहिजे. केवळ हिंदूंची मतं भाजपकडे जातील म्हणून घाबरून भाजपसारखीच भूमिका घेणं हे अत्यंत आक्षेपार्ह आहे असं मला वाटतं. सगळ्यात धक्कादायक गोष्ट जी केली आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. नरेंद्र मोदी यांनी नवा वर्षाच्या मुहूर्तावर जी मुलाखत दिली त्यामध्ये त्यांनी शबरीमालाचा प्रश्न आणि ट्रिपल तलाक यांची तुलना करायला नकार दिलाय. ते असं म्हणतात की ट्रिपल तलाक हा महिलांवरच्या अन्यायाचा मुद्दा आहे, महिला सक्षमीकरणाचा मुद्दा आहे, महिलेला मानाचं स्थान मिळावं म्हणून केलेला आम्ही हा कायदा आहे. शबरीमालाला मात्र महिलांचा प्रवेश नसणं त्यांना एक रूढी वाटते, एक परंपरा वाटते आणि परंपरेचा आदर सर्वांनी केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. हाही एक प्रकारचा ढोंगीपणाच आहे, दुटप्पीपणा आहे. कारण मुस्लिम महिलांवर अन्याय झाला की आम्ही धावून जाणार आणि हिंदू महिलांवर अन्याय होत असेल तर आम्ही परंपरेच्या पडद्याआड लपणार, हा काय प्रकार आहे हे समजायला तयार नाही. हा प्रकार काय आहे हे जर याचा जर विचार करायचा झाला तर आपल्या लक्षात येईल की खरं तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं समर्थन करणं, घटनेचा आदर करणं, घटनेचं रक्षण करणं ही पंतप्रधानांची जबाबदारी आहे. पण आमचे आजचे पंतप्रधान आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी असं म्हणतात, याचं कारण एकच आहे की ते पंतप्रधान असण्यापेक्षा आणि घटनेप्रती त्यांची निष्ठा असण्यापेक्षा अधिक निष्ठा ही संघ परिवाराशी आहे. या सगळ्या गदारोळामध्ये मला अभिनंदन करायचं आहे ते केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांचं. याचं कारण गेले तीन महिने सप्टेंबर अखेरपासून हा गोंधळ केरळमध्ये सुरू आहे आणि पिनराई विजयन यांनी ज्या प्रगल्भपणे ही परिस्थिती हाताळलेली आहे, त्यांनी कुठेही आपल्या भूमिकेत तडजोड नाही केली, महिलांच्या प्रवेशाला पाठिंबा दिला. मात्र हे करताना जे लोक मंदिराच्या पायथ्याशी गोंधळ घालत होते, गुंडगिरी करत होते, त्यांच्यावर पोलिसांचा अतिरिक्त वापरही केला नाही, हे लक्षात घ्या. कोणतंही सरकार पोलिसी बळाचा वापर करू शकतं, पोलिसी बळ हे त्यांच्या हातातलं असतं, पण समोरचे जे नागरिक आहेत त्यावर पोलिसी बळाचा अतिरिक्त वापर आम्ही करणार नाही ही एखाद्या मुख्यमंत्र्याची निष्ठा असू शकते आणि ती कम्युनिस्ट मुख्यमंत्री म्हणून विजयन यांनी दाखवलेली आहे. विजयन यांनी त्यानंतरच्या आपल्या प्रत्येक भाषणामध्ये हे सांगितलं की महिलांचा प्रवेश होणं का आवश्यक आहे. एवढ्यावरच ते थांबले नाहीत. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा फक्त ते आदर करत नव्हते, तर महिलांच्या प्रवेशाचा विचार एक कार्यकर्ता म्हणून, एक नेता म्हणून त्यां-, त्यांना पटला होता, म्हणून त्यां-, हा मुद्दा घेऊन ते आपल्या पक्षाकडे गेले आणि महिलांच्या प्रवेशाच्या एक दिवस आधी केरळमधल्या लाखो महिलांनी एक भिंत उभी केली, तिला वुमन्स वॉल असं म्हणतात. ही जी महिलांची भिंत होती तिथे महिला पुढे हो-, घे-, येऊन शपथा घेत होत्या समतेच्या, महिला सक्षम, सक्षमीकरणाच्या, आणि जे परंपरावादी विरोध करतायत त्यांना दाखवून देत होत्या की आम्ही लाखो महिला अशा आहोत की ज्यांना समता हवी आहे, ज्यांना विषमता नष्ट करायची आहे. या सगळ्या महिलांच्या आंदोलनामध्ये डावे पक्ष सहभागी होते, डाव्या संघटना सहभागी होत्या, पण मुख्यमंत्री पी, अ, पिनराई विजयन यांनी या सगळ्या आपल्या पक्षांना, आपल्या संघटनांना, आपल्या कार्यकर्त्यांना कामाला लावलं. ते काम करत होते. तशाच राजकारणाशी संबंध नसलेल्या पुरोगामी संघटना सुद्धा यामध्ये उतरल्या होत्या. म्हणूनच मला मुख्यमंत्री विजयन यांचं अभिनंदन करावं असं वाटतं की पंतप्रधान नरेंद्र मोदींपेक्षा सुद्धा अधिक घटनेशी बांधिलकी त्यांनी दाखवली आहे. शेवटी एकच म्हणेन, शबरीमाला मंदिरामध्ये जसा शनी शिंगणापूरच्या मंदिरामध्ये अखेर महिलांचा प्रवेश झाला, तसा शबरीमाला मंदिरामध्ये आत्ता दोन किंवा तीनच महिलांचा प्रवेश झालाय, तो कायमस्वरूपी व्हायला हवा. ही भारतीय राष्ट्राची कसोटी आहे. स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्ष उलटली तरी अशा प्रकारे एखाद्या मंदिरात, एखाद्या मशिदीमध्ये, एखाद्या चर्चमध्ये जर महिलांना प्रवेश मिळत नसेल तर ते अत्यंत धक्कादायक आहे, अत्यंत लाजीरवाण आहे आणि ही अपमानास्पद सुद्धा गोष्ट आहे. आणि अपमान केवळ आपला, तुम-, आमचा किंवा तुमचा नाही, अपमान भारतीय घटनेचा आहे. त्यामुळे भारतीय घटनेशी आपली निष्ठा असेल तर समतेचं तत्व आपण अधोरेखित करायला हवं. जो न्याय पुरुषांना तोच महिलांना असायला हवा. म्हणूनच केवळ सरकारची ही जबाबदारी नाही, ही संपूर्ण समाजाची जबाबदारी आहे. आपण जर भारत एकविसाव्या शतकातला आहे असं म्हणत असू तर अशा प्रकारच्या परंपरांची, रूढींची जळमटं आपण फेकून दिली पाहिजेत. धन्यवाद.